आणि आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. छत्रपती संभाजीनगर शहरातील राडा प्रकरणी शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवरती दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपच्या बत्तीस कार्यकर्त्यांवर तर शिवसेनेच्या तब्बल अठ्ठावीस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामा हॉटेलच्या बाहेर झालेल्या राडा प्रकरणी पोलिसांकडून दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं कळतंय. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको पोलीस ठाण्यामध्ये हा दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं कळतंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल सवणे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, छत्रपती संभाजीनगर शहरातील राडा प्रकरण आता गाजू लागलाय. शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काय अधिक माहिती?
या सर्व कार्यकर्त्यांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. दंगलीचा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सकाळी आदित्य ठाकरे ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेल बाहेर भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी येऊन निदर्शनं करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने भिडले, त्यांच्यात हाणामारी झाली. नंतर पोलिसांना लाठीचार्जही करावा लागला आणि जवळपास एक तास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यानंतर पोलिसांनी आता भाजपच्या बत्तीस कार्यकर्त्यांवर तर शिवसेनेच्या तब्बल अठ्ठावीस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला. यामध्ये कलम एकशे एकोणनव्वद दोन म्हणजे दंगलीचे सारखे गंभीर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत. प्राची.
नक्कीच धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपले प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेले होते, त्यांनी महत्त्वाची माहिती या संदर्भातली दिली आहे. तर छत्रपती संभाजीनगर शहरातील राडा प्रकरणी शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर आता गुन्हा दाखल करण्यात आला.
Zee चोवीस तास.